झाला आणि गरम आहे म्हणून मी प्लेट घेऊन आले आणि जरा पण. मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे होळी पौर्णिमा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आमच्या सोसायटीमध्ये ना एकत्रच आम्ही होळी सेलिब्रेशन करत असतो. म्हणजे छान अशी होळी उभी केलेली आहे, रांगोळी वगैरे घातलेली आहे आणि संध्याकाळी आता होळी दहन होईल. स्वयंपाकाच्या बाबतीत तुम्हा सर्वांना माहिती आहे, सणवार आला की मस्त पुरणपोळी.
सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम केलंय ते म्हणजे कुकरला डाळ लावली होती पुरणाची आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवले होते. आणि हे जायफळ मी खिसून डाळीमध्ये टाकलेलं आहे. साईडला म्हणाल तर हे पुरणाचं पाणी साईडला काढून ठेवले. नंतर आपण मस्त कटाची आमटी बनवणार आहोत. आणि तर मसाला एकीकडं भाजला जात आहे आणि एका कढईमध्ये म्हणाल तर पापड तळतीये, कलरफुल मुलांना आवडतात म्हणून. आणि पापड तळून झाल्यानंतर मग भजी तळण्याचं काम त्याच तेलात होईल. अजून बटाट्याची भाजी करायची राहिली आहे. बटाटे तर सकाळीच उकडून ठेवले होते. असा हा कढीपत्ता पळत जाऊन वरचा टेरेसवरचा घेऊन आले. फ्रेश आपल्या झाडाचा कढीपत्ता आहे हा. आणि आज तर Kitchen न पाहिलेलंच बरं, इतका पसारा झालाय ना Kitchen मध्ये. हे सगळा स्वयंपाक पटापट झाला की मग छान असं Kitchen क्लीन करेन. पापड तळून झालेले आहेत आणि त्याच तेलामध्ये भजी तळण्याचं काम सुरू आहे. आणि तेल सगळं बाजूला काढून थोडं तेल ठेवून त्यामध्ये बटाट्याची भाजीसुद्धा फोडणी टाकलेली आहे. हिरवे वाटाणे अगदी थोडेसे चमचाभर टाकत असते, कारण पूर्वाला फारसे ते आवडत नाहीत. मसालासुद्धा एकदम छान फ्राय झालाय आणि जे पुरणाचं पाणी काढलं होतं ना आपण, ते याच्यामध्ये घालून आमटीसुद्धा दोन मिनिटात आता रेडी होईल. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळी. येस, पुरणपोळी मला खूप आवडते. मला काय पूर्वाही खाते आणि नवऱ्यालासुद्धा खूप आवडते. पण जो आवडणारा पदार्थ आहे ना तो मात्र मला प्रॉपर बनवता येत नाही. नेहमी विसरते की काही लोकं ना कणिक मळताना थोडीशी हळद टाकत असतात, छान कलर येतो म्हणून, पण ती मी नेहमी विसरत असते. पुरणपोळी एकदम पातळ आणि छान हवी, पण ती मला आत्तापर्यंत काही जमलेली नाही. पिठावरच्याच पोळ्या मी करत असते. आणि थोडंसं पुरण आणि पीठ उरलेलं आहे, बऱ्यापैकी पोळ्या झाल्यात. आणि Kitchen कट्टा म्हणाल तर इतका असा घाण झालेला आहे ना, पीठ वगैरे सगळं सांडलंय. ते आता मला Kitchen क्लीन करायला अर्धा तास तर लागणार आहे. असं मला काय वाटत नाही की मला छान छान पुरणपोळ्या काय बनवता येतील म्हणून. टेस्टी म्हणाल तर मस्त पुरणपोळ्या होतात, त्यात नो डाऊट, पण दिसायला सुद्धा पदार्थ छान हवा नाही का. पण असो, जसं असेल तसं मी बनवत असते.
हॅलो फ्रेंड्स, तर इथं माझा स्वयंपाक रेडी आहे. येस, आज आहे होळी, होळी दहन आणि उद्या आम्ही इथंच सेलिब्रेट करतो रंगपंचमी. तर आजचा होळी निमित्त स्वयंपाक म्हणाल तर पुरणपोळीचा. येस, पुरणपोळी आहेत म्हटल्यानंतर आता सगळ्यांना पाठच झाला असेल.
टडा, बटाट्याची भाजी, भजी. तशी भजी मी फारशी करत नाही पुरणपोळीच्या वेळेला, पण आजकाल ओमकारला ना भजी खूप आवडायला लागली आहे. भजी आवडीनं खातो, त्यामुळे त्याच्यासाठी भजीही केलेत. आणि इथं दोन चपात्या दिसतील पुन्हा ओमकारसाठी, कारण पुरणपोळीची अजून त्याला सवय लागलेली नाहीये खायची, त्यामुळं चपाती आणि थोडीफार हळूहळू सवय लावेन त्याला पुरणपोळीची सुद्धा. आणि इथं रंगीबेरंगी पापड दिसतील. येस, मुलांना खूप आवडतात. आणि पुरणाची आमटी भात वगैरे असतं ना, त्याबरोबर सुद्धा तोंडी लावायला पापड हवेच नाही का. कुरड्या सुद्धा आहेत माझ्याकडं, पण त्या वरच्या डब्यात ठेवल्या आणि जाऊ दे म्हटलं, मुलं फारशा कुरड्या खात नाहीत, पण हे आवडीनं खातात. आणि आपलं मोजून मापून काही होत नाही नाही का, त्यामुळं पीठ थोडं उरलंय आणि थोडं सारण सुद्धा पुरण. सो येस, उद्या पुन्हा सकाळचा बेत म्हणाल तर पुरणपोळीचा असणार आहे. आणि उद्या मला स्वयंपाकाला सकाळी वेळ सुद्धा मिळणार नाही, कारण इथं काय करतात माहितीये, आज संध्याकाळी होळी दहन असतं आणि उद्या सकाळी रंगपंचमी खेळतात. आणि इथं महत्वाचं राहिलंच दाखवायचं. येस, पुरणाची आमटी, येळवण्याची आमटी, यम्मी. आणि उद्या तर उकळून उकळून आणखीन छान लागते, मला फार आवडते भाताबरोबर. सो सगळा स्वयंपाक झालाय, फक्त गरमागरम भात राहिलाय, तो मात्र कुकर मी थोड्या वेळानं लावेन. आणि इथं आहे दूध आणि आपलं घरचं छान साजूक तूप. आणि Kitchen क्लीन केलंय, भरपूर वेळ लागला मला Kitchen क्लीन करायला, इतका राडा झाला होता ना.
तर घरचा सगळा स्वयंपाक आवरलाय आणि मी चाललेले आहे इथल्या मंदिरामध्ये. आहा, बाहेर आल्या आल्या असा रोडवर ना फुलांचा सडा पसरलेला आहे, इतकं छान वाटतंय ना. मंदिरमध्ये पटकन जाऊन येते आणि त्यानंतर मला घरी येऊन रेडीसुद्धा व्हायचं आहे. तर मंदिरामध्ये होळीनिमित्त खूप छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक सणाला छान छान कार्यक्रम इथं असतात आणि खूप मजा येते. ॲक्च्युली मंदिरामध्ये लवकर येण्याचं कारण म्हणजे ना, आमच्या ग्रुपवर मेसेज टाकला होता की ममताताई आहेत ना, त्यांचा बर्थडे आहे, तर लवकर पाच साडेपाचला जाऊन त्यांना विश वगैरे करावं आणि त्यानंतर मग खूप उशिरापर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील म्हणून. पण मला घरीसुद्धा होळीची पूजा वगैरे करायची आहे म्हणून मी लवकर आली आहे. त्यांना विश वगैरे करते, पाच दहा मिनटं बसते, मग घरी जाऊन पुन्हा आपली पूजेची तयारी आणि मला रेडीसुद्धा होता येईल.
चला, आज ममताताईंचा हॅपी बर्थडे आहे होळीच्या दिवशी, किती छान ना, खूप छान. Happy birthday one more time.
Thank you, thank you, thank you so much.
Yes, हो.
Happy Holi.
आणि इथं सगळे म्हणजे
सगळे एकत्र येऊन छान असा कार्यक्रम आयोजित करतात आणि त्यानंतर भजनाचा कार्यक्रम असतो, छान पद्धतीनं पूजा होते, त्याच्यानंतर आरती असते, त्यानंतर छान छान असा प्रसाद असतो आणि एकत्र येऊन सगळेजण खूप छान पद्धतीनं प्रत्येक सण इथं सेलिब्रेट करतात. खूप भारी वाटतं.
आज मंदिरामध्ये मगाशी म्हणल्याप्रमाणे खूप छान असा कार्यक्रम आहे आणि फुलो की होलीसुद्धा. सो यस, त्याच्यासाठीच असा फुलांचा छान असा सडा टाकतायत सगळे. आणि या वेळेत मात्र मी घरी पळते आणि छान आवरून पूजेची तयारी करून मग येते. आणि आमच्या सोसायटीमधली होळीसुद्धा रेडी आहे. संध्याकाळी सगळे एकत्र येतील आणि मग होळी दहन होईल.
आणि छान छान आवरून आता सोसायटीमध्ये जी होळी दहन आहे ना तिथं आम्ही चाललेलो आहोत. आणि मगाशी मी धावत पळत जाऊन ओंकारसाठी छान असं हे घेऊन आली आहे. होळी दहन झालं ना आमच्या सोसायटीमध्ये ना उद्या लगेच रंगपंचमी खेळतात. आपली कशी रंगपंचमीच्या दिवशी असायची ना, तर तसं नाहीये. आणि त्याची खूप इच्छा होती, कारण मुलं दोन तीन दिवस झालं खेळायच लागलेत पाण्यानं इथं रंगपंचमी. त्याच्यासाठी अशी एक पिचकारी आणलेली आहे आणि वॉटर बलून सुद्धा, आणि रंग तर भरपूर आहेत घरी. सो उद्या उठल्या उठल्या रंगपंचमी सेलिब्रेट करू. आणि आता होली दहन.
सगळीकडे असे फुलंच फुलं पडलेत येलो कलरचे. सोसायटीमध्ये पण काय होतं माहिती आहे का, अशा सणानिमित्त आम्ही सगळे एकत्र भेटत असतो. रोज असं फारसं भेटणं होतच नाही. होळीच्या पवित्र अग्नीत सर्व दुःख चिंता जळून जावो, गोड गोड पुरणपोळीचा गोडवा आयुष्यात येवो. आणि thank you so much. बरीच लोकं मला मिस करत होते. खूप साऱ्या कमेंट्सही आल्या होत्या की पूनम कुठं गायब आहेस म्हणून, तुझे प्रॉपर व्हिडिओ येत नाही आहेत. तर पुढच्या एखाद्या भागात ना काय काम आलं होतं आणि कशात आम्ही बिझी झालो होतो हे नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि आज आपला आहे होळी हा सण आणि सणावाराला माझा व्हिडिओ येणार नाही असं शक्यच नाही, नाही का. मलाही सगळे सण सेलिब्रेट करायला आवडतात आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माझे सणावाराचे व्हिडिओ पाहायला आवडतात, म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope इतर व्हिडिओप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा नक्कीच आवडेल. होळी सेलिब्रेशन खूपच छान झालं आणि सगळ्यांसाठी इथं आहे खाऊ, यस, समोसा आणि गुलाबजामुन. आणि सगळे एकत्र आल्यानंतर छान छान फोटो झालेच पाहिजे, नाही का. आम्ही मगापासून भरपूर छान छान फोटो काढलेले आहेत आणि आता एक मस्त ग्रुप फोटो काढू, म्हणजे उद्या सगळ्यांच्या स्टेटसला ना छान छान होळीचे फोटो दिसणार आहेत, नाही का. आणि आता आम्ही पुन्हा चाललेलो आहोत मंदिरामध्ये, पटकन दर्शन घेऊन येतो.
आता बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळणार आहे, कारण जवळ असल्यामुळे ना सारखं येणं जाणं होत असतं. आरती झाल्यानंतर सगळ्यांसाठी असा प्रसाद ठेवलेला आहे आणि इथं ना सगळ्यांना थोडा थोडा रंगही लावत आहेत. जसं आपण होळी दहन करतो ना तसं बरीच लोकं रंग आज खेळतात.
तर मंदिरच्या इथली ही होळी. हॅपी होली. हॅपी होळी. रंगपंचमी पण सेलिब्रेट करतात. सो येस, आणि मी आता मंदिरमध्ये जाऊन आले आणि नारळ गरम आहे, <laughs> सो नंतर विसरून जाईन मी. तर नारळ घ्यायला आले, प्लेटमधनं घेऊन जाते. नारळ घेऊन जायला आले कारण अजून गरम आहे. जवळ आहे, दाखव त्यांना. खूप काळा झाला आणि गरम आहे म्हणून मी प्लेट घेऊन आले आणि जरा पण विसरला की विसर सकाळपर्यंत असाच. मंदिर मंदिरमध्ये गेलते ना, हा सगळा कलर लावलाय. सॉरी लागलं का? चला, खूप उशिरा मॅडम आले, तर म्हणजे आमचं होली दहन झालं, पूजा झाली, आम्ही मंदिरमध्ये जाऊन आल्यावर आत्ता भेटतीये ऍक्च्युली. चला तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, लवकरच भेटूया.
तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.